श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की श्री गुरुचरित्र वाचनाचे 20 नियम कोणते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे. याशिवाय व्रतवैकल्येही सांगितली आहेत, यात्रांची वर्णने सांगितली आहेत, आचारधर्म शिकवला आहे, मूल्यांची रुजवण केली आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. श्री टेंबे स्वामी महाराज सांगत असत की दुसरी कोणतीही उपासना जमली नाही तरी गुरुचरित्रातील किमान 5 ओव्यांचे नित्य वाचन असू द्या. तसेच 3 दिवस, 7 दिवस किंवा नित्य 5 ओव्यांचे पारायण करताना देखील काही नियमांचे पालन करून ग्रंथाचे पावित्र्य आपण राखले पाहिजे. ते नियम कोणते याबाबत आपण आज माहिती जाणून घेऊया. तर सर्वात पहिला नियम आहे तो म्हणजे वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व आन्हिके उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. आचमन, प्राणायाम व देशकालादिकांचा उच्चार झाल्यावर या ज्या उद्देशाने अनुष्ठान करावयाचे असते त्याचा उच्चार करून, म्हणजेच देवतेला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. अगदी निष्काम पारायण असले तरी श्री दत्तात्रय देवता प्रित्यर्थ किंवा श्री दत्तात्रय देवता कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थ एवढा तरी संकल्प नक्कीच उच्चारावा. दुसरा नियम आहे तो म्हणजे नंतर कुलदैवत, गुरु, माता-पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. तिसरा नियम आहे वाचन करण्यापूर्वी भस्म लावावे. जर महिला वाचन करणार असेल तर त्यांनी हळदी कुंकू लावावे.
चौथा नियम आहे, वाचनापूर्वी सकाळी आणि संध्याकाळी 108 वेळा गायत्री मंत्र जप अवश्य करावा. पाचवा नियम आहे, देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. सहावा नियम आहे, वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात म्हणजेच मोठ्या आवाजात करावे. सातवा नियम आहे, वाचन संपेपर्यंत आसन सोडू नये, मध्येच कुणाशी बोलू नये. आठवा नियम आहे, पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी. नववा नियम आहे, कायिक, वाचिक, मानसिक ब्रह्मचर्य निक्षून पाळावे. दहावा नियम आहे, या 7 दिवसात दाढी करू नये तसेच केस व नखे कापू नये. त्याच्यानंतर 11वा नियम आहे, पारायण काळात तिखट, मीठ, आंबट, कांदा, लसूण, परान्न म्हणजेच दुसऱ्याच्या घरी जेवण कटाक्षाने टाळावे. एकभुक्त राहावे. सायंकाळी दूध प्यावे. 12वा नियम आहे, जमिनीवर चटई किंवा पांढरे घोंगडे टाकून दत्तस्मरण करत निद्राधीन व्हावे. 13वा नियम आहे, समारोपाच्या दिवशी नैवेद्य करावा. 14वा नियम आहे, रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फूल वाहून नमस्कार करावा. 15वा नियम आहे, रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजात दत्तस्तोत्र व दत्ताची आरती म्हणावी. 16वा नियम आहे, वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करावे. 17वा नियम आहे, एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते, परंतु मध्ये सोयर किंवा सूतक आल्यास व्यत्यय येतो. अशा वेळी परिचिताचे यांचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सूतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. 18वा नियम आहे, या ग्रंथाचे वाचन करताना महत्त्वाचा नियम पाळावा, तो म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कुणाचा मृत्यू झाल्याची हकीकत आली असेल त्या ठिकाणी त्या दिवसाचे वाचन थांबवू नये. ती व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होते तिथपर्यंत वाचन करून मग थांबावे.
19वा नियम आहे तो म्हणजे स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून सुचिरभूत होऊन श्री दत्त चरित्राचे पारायण करावे. 20वा जो नियम आहे तो म्हणजे शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. तर हे होते 20 नियम जे गुरुचरित्र वाचताना नक्कीच त्याचे पालन करावे. तर व्हिडिओ कसा वाटला सगळ्यांनी नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.